नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. हिवाळा सुरू झालेला आहे आणि हिवाळ्यात आवळे हे भरपूर प्रमाणात येतात. आवळे हे तुरट असल्यामुळे आपण तसे खाऊ शकत नाही, त्यामुळे आपण आवळ्याचे खूप प्रकार बनवतो. त्यापैकीच एक मी तुम्हाला आज आवळ्याचा जाम दाखवणार आहे आणि त्यासाठी काय काय साहित्य लागते ते आपण बघूया. इथे मी अडीचशे ग्राम आवळे घेतले, अडीचशे ग्राम साखर, पाव चमचा दालचिनी पावडर, पाव चमचा हिरव्या विलायचीची पावडर. चला तर आपण आता कृतीला सुरुवात करूया. जाम बनवण्याकरता आपण सर्वप्रथम आवळे वाफवून घेणार. त्यासाठी मी गॅसवर एका गंजामध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. पाणी गरम झालेलं आहे आणि आता त्यावर मी चाळणी ठेवणार, त्यामध्ये आवळे ठेवणार. आवळे हे कलर बदलेपर्यंत आणि अगदी नरम होईपर्यंत वाफवून घ्यायचे. आता त्यावर झाकण ठेवायचं आणि पंधरा मिनिटं वाफवून घ्यायचे. पंधरा मिनिटं हे झालेले आहेत आणि आता आपण आवळे हे वाफवून झाले का ते बघूया. आवळे हे चांगले वाफवले गेलेले आहेत आणि आता आपण गॅस बंद करूया. आवळे काढून घेऊया. आणि आता आवळे हे थंड होईपर्यंत आपण ब्रेक घेऊया. आवळे थंड झालेले आहेत आणि आता आपण त्याची मिक्सरमध्ये बारीक पेस्ट करून घेऊया. आपण आता बाउलमध्ये पेस्ट काढून घेऊया. अशी फाईन पेस्ट करायची.
आता मी जाम करायला सुरुवात करणार आहे. गॅसवर पॅन ठेवलं, त्यामध्ये आवळ्याची पेस्ट टाकली. तर आपण त्यामध्ये साखर टाकली. तर आपण हे अगदी मिक्स होईपर्यंत हलवणार. हे मिश्रण अगदी घट्ट होईपर्यंत हलवायचं, सारखं हलवत राहायचं जेणेकरून खाली भांड्याला लागणार नाही. आणि सिम गॅसवरच जॅम बनवायचा. हे बघा, हे मिश्रण थोडं घट्ट झालेलं आहे आणि आता आपण यामध्ये दालचिनी पावडर टाकूया, विलायची पावडर टाकूया.
या मिश्रणाने पॅनच्या कडा सोडलेला आहे आणि आता हा जाम झालेला आहे. हा जाम थंड झाल्यावर आपण बरणीत भरून ठेवूया. जाम तयार झालेला आहे आणि आता आपण तो बाउलमध्ये काढून घेऊया. हा जाम तुम्ही पोळीसोबत सुद्धा खाऊ शकता आणि लहान मुलांना ब्रेडसोबत सुद्धा देऊ शकता, ब्रेडला लावून. आज मी आवळा जामची रेसिपी तयार केलेली आहे. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट करून सांगा आणि माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बेल बटन दाबायला विसरू नका.